आषाढात किंवा चातुर्मासात हमखास केला जाणारा तळणीचा एक पदार्थ आज आपण पाहतोय. सात ते आठ दिवस आरामात टिकणारे हे कोंडुळे तुम्ही मुलांच्या डब्याला देऊ शकता, प्रवासामध्ये नेऊ शकता किंवा मग इव्हिनिंग snacks म्हणून चहासोबत देखील खाऊ शकता. अगदी साधी सोपी हाताशी असणाऱ्या साहित्यात ही रेसिपी बनवलेली आहे. चातुर्मासात केला जाणारा हा पदार्थ आहे, त्यामुळे लसूण किंवा कोथिंबीर यामध्ये आपण वापरलेली नाहीये. तर कोंडुळे बनवण्यासाठी इथे मी एक कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. कोंडुळे बनवण्यासाठी प्रामुख्याने तीन पिठांचा वापर केला जातो. तर इथे मी अर्धा कप एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा कप एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे. बरेच जण तीन पीठं एकत्र घेऊ नये म्हणून थोडंसं बाजरीचं पीठ देखील घेतात. तर इथे मी काही बाजरीचं पीठ घेतलेलं नाही आहे. पाव चमचा एवढी हळद घातली आहे, एक चमचा लाल तिखट घातलं आहे. रंगासाठी म्हणून अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर देखील यामध्ये वापरली आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत पाव चमचा एवढी जिरेपूड. धणे जिरे पावडरमुळे ना हे कोंडुळे खायला खूप खमंग लागतात. साधारण पाऊण चमचा एवढी मी धणे पावडर घेतलेली आहे. सहावीत असताना सगळ्यात पहिले मी हे कोंडुळे खाल्ले होते आणि ते देखील माझ्या बहिणीच्या मैत्रिणीच्या घरी. तर चला आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलं आहे आणि साधारण चमचाभर तीळ घातले आहेत. दोन चमचा आपल्याला कच्चंच तेल यामध्ये मोहन म्हणून घालायचं आहे. यामध्ये ना तेलाचं मोहन घालणं हे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी देखील चालेल. आता ही सगळी पिठं आणि मसाले एकत्र करून घेऊया. या पिठामध्येच आपल्याला पाव चमचा एवढा हिंग देखील घालायचा आहे, पण या स्टेजला मी घालायला विसरले तर ते मी पुढं घातलं आहे. तर चला आता हे पीठ आपण मळून घेऊया. लागेल तसं पाण्याचा वापर करून आपल्याला पुरीसारखं हे घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे.
यामध्ये
आपण ज्वारीच्या पिठाचा वापर केला आहे, त्यामुळे हे पीठ आपल्याला खूप जास्त सैलसर मळायचं नाहीये. आता हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घेते आणि असं झाकून आपल्याला हे मुरण्यासाठी एक दहा मिनिटांसाठी ठेवून द्यायचं आहे. तर दहा मिनिटांपेक्षा जास्त वेळ आपल्याला ठेवायचं नाहीये, नाहीतर हे पीठ मग खूप जास्त सैलसर होईल. जसं मी सांगितलं की मी हिंग वापरायला विसरून गेले होते, तर इथे मी साधारण पाव चमचा एवढा हिंग घातला आहे आणि आता या पिठामध्ये पुन्हा एकदा मी ते व्यवस्थित मिक्स करून घेते. तर हे जे कोंडुळे आहेत ना, हे बेसिकली जैन लोकांमध्ये केले जातात. चातुर्मासात केले जात असल्यामुळे यामध्ये कुठलाही हिरवा पदार्थ वापरलेला नाहीये, जसं की हिरवी मिरची, कोथिंबीर किंवा लसूणचा देखील वापर यामध्ये केलेला नाहीये. हाताला थोडंसं तेल लावून हे पीठ मी व्यवस्थित एकसारखं करून घेते. आता या पिठाचे ना आपल्याला छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत, जसं आपण पुरीच्या आकारात करतो ना अगदी त्याच पद्धतीने. तर इथे मी ह्याचे पेढे तयार करून घेते. तुम्हाला जितके छोटे मोठे हवे असतील त्या पद्धतीने तुम्ही ह्याचे पेढे तयार करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने या पिठाचे सगळे पेढे मी तयार करून घेतले आहेत. आता आपण हे पेढे लगेचच लाटायला घेऊया. अगदी थेंबर तेलाचा वापर करून आपण हे जे कोंडुळे आहेत ते लाटून घेऊया. तर जशी आपण puri लाटतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हे कोंडुळे लाटून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्हाला जर puri ही अशीच तळायची असेल तर तुम्ही अशी देखील ही puri तळू शकता. पण आज आपण काय करणार आहोत, ह्याला कोंडुळ्याचा शेप देणार आहोत. तर कोंडुळ्याचा शेप अगदी सोपा आहे.
puri लाटून घ्यायची, खूप जास्त जाड नाही आणि खूप जास्त पातळ नाही, आणि सुरीच्या साहाय्याने त्याचे बरोबर चार तुकडे करून घ्यायचे. तर हे कोंडुळे ना अगदी पटापट तयार होतात, खूप जास्त वेळ लागत नाही आणि तळायला देखील अजिबात वेळ लागत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्याला हे खूप जास्त पातळ करायचे नाही आहेत आणि खूप जास्त जाड देखील ठेवायचे नाही आहेत. तर आता हे सगळे कोंडुळे एकसारख्या आकारात तयार व्हावेत म्हणून इथे मी puri यंत्राचा वापर करतेय. तर puri यंत्र जर तुमच्याकडे असेल ना तर अगदी फटाफट हे कोंडुळे तयार होतात. इथे मी कोंडुळे तयार करून घेते, तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून पाहताय मला जाणून घ्यायला नक्कीच आवडेल. म्हणजे मला देखील कळेल की आपला व्हिडिओ कुठल्या गावापर्यंत पोचला आहे, कुठल्या शहरापर्यंत पोचला आहे. तर गेल्या वेळेस ना बऱ्याच जणांनी मला कमेंट केल्या होत्या, अगदी कर्नाटकपासून देखील कमेंट आल्या होत्या. तर चला इथे अशाच पद्धतीने मी सगळे कोंडुळे तयार करून घेते. पहा किती मस्त पातळ छान झालेले आहेत. तर puri यंत्राचा हाच एक फायदा होतो की सगळे कोंडुळे एकसारखे तयार होतात. आता इथं तेल मी गरम करायला ठेवलं आहे. तेल आपल्याला व्यवस्थित कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला हे कोंडुळे तळून घ्यायचे आहेत. तेल हे व्यवस्थित तापलेलं असलं पाहिजे, नाहीतर मग कोंडुळे आपले हे फुलणार नाहीत आणि तेलकट होतील. तेलाचं टेम्परेचर जास्त असलं ना की कोंडुळे पटकन फुलतात. तर बघा मस्त आपले कोंडुळे फुलायला लागले आहेत, फुगायला लागलेले आहेत. एकदा तेल व्यवस्थित तापलं ना की मग तुम्ही गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम केली तरी देखील चालेल, पण सुरुवातीलाच मीडियम फ्लेमवर तळायचे नाहीत, नाहीतर कोंडुळे तेलकट होतील. तर बघा मस्त ह्याला गोल्डन असा रंग येईपर्यंत हे कोंडुळे मी तळून घेतलेले आहेत. अशाच पद्धतीने बाकीचे पण कोंडुळे मी तळून घेणार आहे. पहा काय मस्त टेम्पटिंग दिसत आहेत की नाही, पाहता क्षणी खावेसे वाटणारे आणि चहाबरोबर हे कोंडुळे खूप छान लागतात. हे कोंडुळे ना तळायला देखील अजिबात वेळ लागत नाही, अगदी दहा पंधरा मिनिटांमध्ये हे सगळे कोंडुळे तळून तयार होतात. बऱ्याच वेळा काय होतं ना, सकाळी उठायला उशीर होतो आणि मग मुलांना ऐनवेळी डब्याला काय द्यायचं कधी कधी सुचत नाही. तर अशा वेळेस हे कोंडुळे तयार असतील ना तर मुलांना देखील डब्याला पटकन देता येतात. गरमागरम कोंडुळे तुम्ही चहासोबत असेच खाऊ शकता किंवा मग जर तुम्हाला हे प्रवासात न्यायचे असतील तर दह्यासोबत किंवा लोणच्यासोबत देखील हे अप्रतिम लागतात. आणि विशेष म्हणजे हे कोंडुळे ना अजिबात तेलकट होत नाही. गरम असतानाच ना हे कोंडुळे एका जाळी रॅकवर काढून ठेवायचे, म्हणजे ते जास्त दिवसांपर्यंत टिकतात आणि असेच फुगलेले राहतात. तर कशी वाटली तुम्हाला आजच्या ह्या कोंडुळ्यांची रेसिपी मला कमेंट नक्की करा. आणि आजची ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे अशा साध्या सोप्या हेल्दी टेस्टी रेसिपीज मी तुमच्यासोबत शेअर करत असते. गरमागरम कोंडुळे आपले तयार झालेले आहेत, मस्त टम्म फुगलेले आहेत. तर चला मस्त गरमागरम कोंडुळ्यांचा मी आस्वाद घेते दह्यासोबत. तुम्ही देखील नक्की घरी करून पहा आणि कसे झाले मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका साध्या सोप्या हेल्दी टेस्टी रेसिपीसह. तोपर्यंत घरचं खा आणि स्वस्त रहा. बाय.